महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आपल्या आयुष्यामध्ये आयुष्याची ज्या वेळेला जडणघडण होत असते त्यावेळेला आयुष्याच्या या जडणघडणीमध्ये अनेक लोकांचा हातभार असतो. सर्वप्रथम आपली गुरु आई असते, जिने आपल्याला जन्म दिलेला असतो आणि तिची जागा कुणीच नाही भरून काढू शकत. म्हणजे पहिली आपली आद्यगुरु आपली आई वडील, आणि नंतर ज्या वेळेला आपल्याला समाजामध्ये मानाचं स्थान मिळत असतं, जे संस्कार आपल्यावरती घडत असतात, काही संस्कार आपल्याला घरामधून मिळत असतात, काही संस्कार आपल्याला समाजामधून मिळत असतात आणि जे बाकीचे जे संस्कार आहेत ते सगळे आपल्याला आपल्या गुरुवर्यांकडून मिळालेले असतात. मग पहिली ते चौथी आम्ही मुलींच्या शाळेमध्ये होतो. गावामध्ये जी शाळा होती तिथं जमदाडेबाई असतील, विशाल गायकवाड यांची आई असेल, देशपांडे मॅडम असतील, ह्या सगळ्या ज्या महिला शिक्षिका आहेत यांनी आम्हाला पहिली ते चौथी घडवलं.